एका आजीबाईला साठ नंतर मुलगा झाला. किती नंतर? साठ वयानंतर मुलगा झाला. आजीबाई म्हणे मी जीव जीवत शे तवशात लग्न करतास. काय करसू मी भट्यातून करतास ते शे कोण करता? आजीबाई म्हणे भाऊ मी तुन करता शे. आता आजीबाई ना वय साठ, लगन कवय होई? ती आजीबाई म्हणे तुना लगन माशी नाचू अशी नाचू बिगर नाचानी राहाऊ. आजीले शंका होती का आंडोरना लगन मनाचा नाही. तस सद्गुरु ज्ञान मनाचा उड्या मारानी शंका आहे नाही ना, या ठिकाणी शंका नाही बरं का. सगळ्यांनी हा आनंद घ्यायचा, एकाने घेतला आणि दुसऱ्याने सोडला जमणार नाही. या ठिकाणी संत महात्मे म्हणतात की बाबा कालांतराने तुम्हाला हे करावं लागणार आहे. मग कालांतराने करण्यापेक्षा आज केल्यावर काही नुकसान आहे नाही का? उद्या करोडपती तुम्ही होणार आहे. कधी? आज व्हाल काय मरण, आजच व्हा नाही का? एवढी श्रीमंती ज्ञानात आहे, त्या श्रीमंतीचा विचार करा आणि ती श्रीमंती एकदा प्राप्त करायची असते, परत परत प्राप्त करायची गरज नाही. एकदा बर का. मीराबाई महाराज म्हणतात पायोजी मैने नाम रतन धन पायो.
वस्तू मालिका दीन सतगुरु, वस्तू मालिका दीन सतगुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन पायो, पायो जी मैंने राम रतन पायो, पायो जी मैंने राम रतन पायो, पायो जी मैंने राम रतन पायो.
बाई जीवन वसरा दूर वसरा अंग मग घुशिलई नाही वसरा तता तता वसरा.
बुद्ध बाई बुद्ध बाई.
संत महात्मे म्हणतात देह भाव विसरती तै सोहम भावे प्रतीती प्रगट होई. संत महात्म्यांनी एरवी सांगितलं नाही, ते म्हणतात सुटला बाई पदर माझा नवत्या भानात, सुटला बाई पदर माझा नवत्या भानात, या श्रीपादांचं वार माझ्या भरले अंगात, या या रामदासांचं वार माझ्या भरले अंगात, या या ज्ञानोबांचं वार माझ्या भरले अंगात.
देहभाव संपतो आणि देहभाव एकदा संपतला की मग मात्र कळायला लागतं, हरिने माझे हरिले भार वित्त विसरले. भारही राहत नाही आणि वित्ताची सुद्धा अंतकरणामध्ये चाहूल राहत नाही. अशा आनंदाच्या उर्म्या तयार होतात आणि त्या आनंदाच्या उर्मींसाठी तुमचं आपलं जीवन आहे. या महान जीवनामध्ये तुम्ही आपण जर विलंब केला, हा कल करे सो आज, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा. पल में, एका क्षणात प्रलय हो. बापूजी मी तुम्ही भागवत करशात मग म्हणसो, आणि आता काय होय मग? हा आता म्हणायला पाहिजे नाही का? हा कल करे सो आज, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, बहुरी करोगे कब. काय काय कराल, काय काय कराल? पण तुम्ही सांगते बरोबर आहे हो, बहीण खरंच दांडर दिंगाशाव. अरे अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. हा भावाचा धान्यर धिंगा आहे. हा जर नुसता कोल्हा भा दांडर धिंगा राहिला असता तर या ठिकाणी एवढं झालं. हा हे झाल्या वाचून होणार. हा राम जन्माला आले, राम हा येणार होते, तयारी होती, तयारी. आणि तयारी असताना वशिष्ठ मुनींनी त्या कौशल्या मातेंना ज्ञान दिलेलं होतं. काय दिलेलं होतं? ज्ञान दिलेलं होतं, ज्ञान. आणि त्या ठिकाणी कौशल्या मातेला डोहाळे यायला लागले. कौशल्या माता म्हणायला लागल्या, राम आला, राम आला, धनुष्य उचलला, धनुष्य उचलला, रावणा मारले, रावणा मारले. अरे म्हणे भाऊ आई काय कुठं होती, उपट उपटच हो. हा परब्रह्मा पूर्ण आले माझे उदरी, ना कडे अंतरी नृपाचिया. राजाला कळत नव्हतं. राजा म्हणे भाऊ बहीण बाई जेमतेम जेमतेम दिवस घ्या, एकनी शाब्दीना पोरे व्हावणे, एकनी शाब्दीना पोरे होतीन आणि आई बट व्हावणे तर बी असं होईल म्हणे, कसं होईल कसं होईल. त्या वेळेला राजाच्या मनात विस्मय तयार झाला. असंच होय त्याशी कोणले कौशल्य मातांना असं झालं. आणि असं झाल्यानंतर राजाला मात्र विचार आला, आता कोणाकडून हे शांत होईल. राजा म्हणे कैसे विपरीत झाले, भूते झडपिले कौशल्येशी. कौशल्या मातेला म्हणे भूताने झडपलं. जा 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 पाचारा वशिष्ठांशी, बोलवा लवकरी सदनाशी. घरी बोलवा म्हणे, साधूला कळत भूत ये पलित ये चुरेड हे काय आहे
करीती बडबड होती भूत चेष्टा.
होती भूत.
हो, आणि आता तुम्ही पाहिलं ना, एक बाई जर लढाई कराल निघली, चार जणीशी जर धरते काय करते, घेऊन देतीस ना. पण एकच बाई लढाई करायची, तीन चार जणीशी दबे. हा, आणि तसंच वय ना तठीबी. राजा म्हणे कैसे विपरीत झाले, भूते झडपिले वशिष्ठाशी. वशिष्ठ बी तसं व्हायला लागले. म्हणे साधूशे आणि साधूल बी तसं व्हावं लागले. अरे म्हणे भाऊ, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, काही केल्या परी न आवरती. ते आवरले जात नाही. नुसतं वाजाच वाजू द्या, ती किमकी वाजू द्या, पाय
देवाचे देवाचे भरले.
असतील नसतील तेवढ्या साधूंना हे भाव झाले. आणि जरी हे भाव झाले नसते तर त्यांनी मोठ्या मोठ्या गाथ्यांमध्ये नमूद केलं. हा, ज्ञानोबरायांना भाव झाले नमूद करून ठेवलं, मुक्ताईंना भाव झाले नमूद करून ठेवलं, तुकोबरायांना भाव झाले नमूद करून ठेवलं. जिवंत परंपरेचे संत श्रीपाद बाबांना भाव झाले, तुमच्या आपल्या हृदयावर नमूद करून दिलं. आणि नमूद झालं पाहिजे, नमूद. अहो, सामान्य व्यवहार बिना लिखापडीचा होत, सामान्य व्यवहार बिना लिखापडीचा होत नाही. हा तर देवाचा व्यवहार आहे आणि देवाचा व्यवहार सुद्धा तेवढ्याच कोटीचा उच्च आहे जेवढ्या व्यवहाराचा. आणि म्हणून साधू संतांना माहिती होतं येणाऱ्या कालखंडामध्ये भौतिक युगामध्ये देव मानणारे भेटणार, देव मानणारे भेटणार. आणि म्हणून त्यांनी नमूद करून ठेवलं, देव सत्वाचा, सत्वाचा केवढा मोठा, इतका देव सत्वाचा आहे, तो लगेच प्रगट होतो, लगेच. पण चिंतन करशात ते प्रगट होईल. हातवर हात धरी वटशात ते कसं प्रगट होईल. आमले कधी होतच नाही. ओ मोठ माय, तू करत नाही. मोक्ष मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची. बहुतांची काय, तुमची आपलीच, दुसऱ्याला काय धुंडायला जाता भाऊ, कशाला धुंडता इकडे तिकडे इकडे तिकडे शोधी शिकारे फिरशील वेड्यापरी, वसे तो देव तुझ्या अंतरी, तुझ्या आत देव आहे. पण कर, करशील तर भेटेल, नाही करणार तर भेटणार नाही. आणि म्हणून चित्तावर त्याचा धब्बा पाहिजे, शिक्का पाहिजे. शिक्का मोर्त भक्ती आपली कशी आहे देवरे मामा, मग आम्ही शिक्काच पुशी टाका साला असणार, काय कर शिक्का, पण बरं आहे. आखो तुटत फुटत आहे नाको मार दिवस साला, हा बिगर मारानं रावानं नाही. हा, कारण भक्तीशी विन्मुख झाल्यानंतर समाज अंगीकारत नाही. भक्तीशी सन्मुख झाल्यानंतर तळागाळातला समाज तुम्हाला अंगीकारेल. जो वैखत नाही तो विचार बोला महाराज चहा प्याले घ्या आपला घ्या, वयत नाही, पण अंगीकार संतांनी केलेला आहे, तुमची मोठी ओळख तयार होते. मग तसं या ठिकाणी भक्त हा कुठेही सामावून जातो, पण अभक्त मात्र कुठेही सामावत. डोयामा खडा समय जास्त नाही नाही मग खडा अंगत कसाल रावा, नको महादेवा खडाची संगती, संतांची संगती देई सदा. देवाला सांगितलं, देवा खड्यासारखा कोणाच्या डोळ्यात रुतू देऊ, हा जर रुतलो तर तू माझ्या अंतकरणात असून मला कळणार नाही, माझं चित्त त्या ठिकाणी जुरणार नाही, माझ्या चित्तातली जी काही मलिनता आहे ती बाद होणार नाही. मलिनता बाद केल्यानंतर मग मात्र हरण करतो तो चित्त माझा परमात्मा. हरिने माझे हरिले चित्त.
हो, तुम्ही जर एकला घर बठेल राही ना आणि एखादा मित्र उना आणि मित्राने विचारलं काय हो कस काय आज काही चीज लागत कत घे हागण खडी ना कत घे, तो म्हणस खरंच सकाळी चीत नाही लाग राहील ते, पण तुम्ही उन्हात ना बरं वाटणार. अरे येड्या, सगळ्यात मोठा जर दागिना या देहात असेल, मन, बुद्धी, अहंकार आणि चौथा दागिना आहे चित्त. चित्त देवाला अर्पण केलं की चित्त लागायला लागत, पण चित्त नाही अर्पण केलं तर चित्त लागणार. तुमना आधी चित्त लाग रही ना का नाही? हा देखा, हा दुरून आलो मी या, दुःख झाले, दारुण दुःख झालेलं होतं. चित्ताच्या ठिकाणी शिक्कामोर्तब व्हावं म्हणून भक्ती पंडालात आलो आणि आठवी जर चित्त लागणं नाही काय होईल? मन नाही नाराज व्हावं व्हावं. चित्त नाही ना मी तरी ते व्यर्थ.
हो हो हो. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
सोपी गोष्ट आहे. चित्त जर कुठे लागत असेल तर ते सत्संगतीत लागतं, भगवत भक्तीत लागतं, हरिनामात लागतं, साधूंच्या संतांच्या मेळाव्यात लागतं. इतरत्र चित्त लागत. पैसा असना पलंगवर झोपलो कुठे, पैसा असना तरी चित्त लागव. चित्ताच्या ठिकाणी मोहर नसेल तर चित्त लागणार नाही. पण साधू महात्मे म्हणतात आम्ही अनादी काळापासून देवाच्या सानिध्यात होतो, देवाचं सानिध्य सुटलं, मनुष्य लोकात आलो, साधूंनी परत कृपा केली, त्या चित्ताच्या ठिकाणी आम्हाला परत मात्र माझ्या परमात्म्याचा दागिना प्रदान केला. आणि एकदा प्रदान केलेल्या दागिन्याने परत आमच्या ठिकाणी मात्र तयार झालेली उर्मी, आणि त्या उर्मीतनं आम्ही आता बाहेर निघत नाही. मग आता जायचं तरी कुठे? मुंबई. आमल्या ते कुठे जावानी इच्छा राहिली. हा, तुकोबाराय म्हणतात, हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा, नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, आत बघ कैचा, तो मी तो मी तो मी तो मी तो मी ऐसा.
मी
आता एकाच सोपी गोष्ट सांगतो, आकाशाचा आणि तुमचा मेळ बसून गेला. कशाचा? आकाशाचा आणि तुमचा मेळ बसून गेला. आता मेळ बसल्यानंतर तुम्ही आकाशा एवढे झाले. काय झाले? मग कुठे उडशाल? लोके म्हणता आबाय मग उडसू. अरे आबाय मग नको उडतू, तूच आबाय होई घ्या ना, ते काय आबाय मग उडी जाय ना. आबाय मग उडानी स्थिती राहिली. हा, म्हणजे काय झालं, आता मला कुठे जायची गरज शिल्लक राहिली नाही. तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात,
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
तुकोबारायांनी रूपक साधलं आणि आठवण केली गत जन्माची. पाच हजार वर्षापूर्वी कृष्ण संगत लाभलेली आणि त्या कृष्ण संगतीचा आठव झाला. देवा तुम्ही होते तेव्हा मला हे झालं होतं आणि हे झाल्यामुळे मी मात्र ती गोष्ट आठवली आणि मी ज्या वेळेला तुमच्या प्रेमात राहायची त्या वेळेला मात्र माझ्या आजूबाजूच्या घरचे सगळ्यांनी मात्र मला नाकारलेली होती. आणि या ठिकाणी भक्ती करणाऱ्यांना समान नाकारतो, लक्षात ठेवा. एकदा नाकारलं नाकारू द्या, दहादा नाकारलं नाकारू द्या, शंभरदा नाकारलं नाकारू द्या, रोज नाकारलं नाकारू द्या, पण भक्ती सोडायची नाही. आता कैशी जाऊ घरा देवा, आता मला घरी जाण्याची इच्छा नाही. कारण ब- हो, एकदा देवाकडे पाहिलं, देवाने आपल्याकडे पाहिलं, वेध लागला की घर गोड लागत नाही, दार गोड लागत नाही, शेजारी गोड लागत नाही. राम राम लिना ते भल, नाही लिना तरी भल. आता कैशी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक.